हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. तर संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा वाजले आहेत आणि जेवणाला सुरुवात केली आहे नेहमीप्रमाणे. तर कुकर वगैरे झालेला आहे. एकीकडे शेवग्याची शेंग आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून दोन तीन वेळा घेतलेली आहे, ठेवलेली आहे. तर ह्याचं आपण कालवण करणार आहोत, शेवग्याच्या शेंगाचं कालवण. आणि इथे भेंडीसुद्धा भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये, थोड्या वेळाने ती पण धुवून घेईल. पावसाळ्यामध्ये भाज्या भरपूर खराब होतात आणि वातावरणामध्ये पण मॉइस्ट असतं, मॉइश्चर असतं, त्यामुळे जास्त भाज्या आणून पण ठेवू शकत नाही. तर भेंडी अजून एक दोन दिवस ठेवली असती ना तर खराब झाली असती, म्हणून मग काढली ती पण करायला. आणि शेवग्याचं शेंगाचं कालवण करणार आहे. भात लावून झालेला आहे, सिद्धूसाठी डाळ पण लावलेली आहे आणि भाकरी असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आज शेवग्याचं शेंगाचं कालवण दाखवते, एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने कसं करते मी ते दाखवते. चला तर मग शेवग्याचं शेंगाचं कालवण बनवायला सुरुवात करूया. टोप घेतला मी, तेल टाकूया. साधारण दीड मोठा चम्मच तेल टाकले मी. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण खोबरं, सुकं खोबरं आणि लसूण एकत्र बारीक केलेलं आहे. लसूण ह्याला भरपूर लागतो. जे माझ्या आधीचे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती आहे लसूण खोबरं कसं बनवायचं ते, तुम्ही सुद्धा जाऊन बघू शकता, आहे चॅनलवरती ऑलरेडी. तर ह्या लसूण खोबऱ्यामध्येच आपण टाकणार आहोत पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा इतकं लाल तिखट किंवा मालवणी मसाला असेल तर मालवणी मसाला, घरचा मसाला टाकणार आहोत, चटणी बोलतात आमच्यामध्ये ह्याला. साधारण दीड ते दोन चमचा टाकणार आहोत. हळद टाकणार आहोत अर्धा चमचा, हिंग टाकणार आहोत थोडंसं, चवीनुसार मीठ सुद्धा टाकणार आहे ह्याच्यामध्येच मी, मला सवय आधीच मीठ टाकायची. तर हे सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. कालवणांना तेल कमीच वापरण्याची सवय, तुम्हाला जास्त घालायचं असेल वरती असं तर्री आली पाहिजे तर तुम्ही घालू शकता तेल जास्त. हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि लसूण खोबरं वगैरे बाकीचे मसाले सगळे असे एकत्र व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे. आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आणि आता याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि तुरीची डाळ धुवून ठेवलेली होती मगाशपासून भिजत, तर ते घालणार आहोत. आणि सोबतच आपल्याला जेवढं कालवण करायचं आहे तेवढं पाणी टाकणार आहोत आपण. तुरीची डाळ भिजत ठेवली ना मग लवकर शिजते, तेवढाच गॅस आणि आपला वेळ पण कमी वाया जातो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं परत टाकून घेते, कारण की याला शिजायला पण बरंच पाणी लागेल, वेळ लागेल. आता याला एक छान मोठी उकळी येईपर्यंत फास्टच गॅस ठेवायचा. नंतर मग उकळी आल्यानंतर मीडियम किंवा स्लो गॅसवरती आपल्याला छान कालवण शिजवून घ्यायचे. तुरीची डाळ, शेंगा व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात. तर मोठ्या गॅसवरती छानपैकी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशी मोठी उकळी आली की मग गॅस आपण मीडियम किंवा स्लो करणार आहोत. आरामात शिजून देणार आहोत शेवग्याची शेंग आणि तुरीची डाळ. वेळ लागतो शिजायला, जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागू शकतात. स्लो केलं तर अर्धा ताससुद्धा लागू शकतो. आता हे होईपर्यंत एका साईडला आपण बाकीच्या जेवणाची तयारी करूया. तर शेंगाचं कालवण करण्याची सगळ्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, कारण की माझ्या माहेरी पण वेगळ्या पद्धतीने करतात. चण्याची डाळ टाकून करतात आणि बटाटा टाकून सुद्धा करतात. तर शेंगा, बटाटा आणि चणा डाळ असं कॉम्बिनेशन असतं आणि त्यात वाटप घालतात. आणि इथे माझ्या सासरी असं करतात कालवण. तर हे कालवण खूप सुंदर लागतं, मस्त लागतं. नुसतं लसूण खोबऱ्याचं कालवण असतं ना, खूप छान लागतं. आणि बरीचशी कालवण आमची लसूण खोबऱ्यानेच असतात, केलेली असतात. वाटप मोस्टली आम्ही नाही वापरत. वा वाटप थोडक्यात म्हणजे कोणत्या कोणत्या कालवणाला वापरतो, पण सगळ्या कालवणांना लसूण खोबरंच असतं. आणि एकदम इन्स्टंट आहे आणि म्हणजे रोज तुम्हाला जर कालवणं लागत असतील वेगवेगळी तर करायला एकदम इझी आहे. त्यामुळे लसूण खोबरं केलेलं खूप छान <laughs> वेळ पण वाचतो, पटकन जेवण होतं एकदम लसूण खोबरं केलेलं असेल तर. भेंडी धुवून घेतली आहे स्वच्छ, कापून घेते आता पटापट. अशी क्रॉसमध्ये कापते मी, बारीक बारीक एकदम चिरत नाही बसत. भेंडीची भाजी लोखंडाच्या कढईमध्ये खूप छान लागते. मी ऑलरेडी शॉर्ट्स टाकलेली आहे त्याची. बऱ्याच पद्धतीने वे वेगवेगळ्या पद्धतीने भेंडी बनवतात. आई अशी पातळ पातळ कापून ना त्याची कुरकुरी भेंडी पण बनवायची, मसाला वगैरे टाकून खूप छान लागते तशी पण.
पटकन भेंडी कापून घेते या सगळ्या आणि मग भेटते तुम्हाला. पंधरा ते वीस मिनिटानंतर मीडियम गॅसवरती आपलं कालवण शिजलेलं आहे, बघू शकता. क्वांटिटी पण रिड्यूस झालेली आहे. तुरीची डाळ शिजलेली आहे आणि शेंगा पण शिजलेल्या आहेत. शेंगा जास्त शिजवलं ना मग चांगलं नाही लागत आणि खाता पण येत नाही व्यवस्थितमध्ये. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत बारीक. तुमच्याकडे कारळाचं कूट असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. साधारण तीन चमचे लागतात शेंगदाण्याच्या कुटाचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं बारीक गॅसवरती, कालवण चांगलं मिळून येण्यासाठी. एक ते दोन मिनटं झालेली आहेत शेंगदाण्याचं कूट टाकून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. छान आपलं शेंगाचं कालवण तयार आहे. शेवग्याच्या शेंगा आठवड्यातून तीन ते चार वेळा असतातच आमच्याकडे, तीन वेळा तर असतातच असतात. एक दिवस आड करून करते नेहमी शेंगाचं कालवण. त्यांना पण खूप आवडतं, मला पण खूप आवडतं आणि शेंगा खायला चांगल्या पण असतात. सिद्धूला पण देत असते मी. चला गॅस बंद करते आता, झाकण ठेवूया. भेंडी कापून झालेली आहे फायनली आणि थोडंसं साहित्यामध्ये पटकन भेंडी टाकते. कांदा घेतला, टोमॅटो घेतला, कढीपत्त्याचे चार पाच पानं घेतली आणि कोथिंबीर नंतर टाकणार आहे. चला पटकन भेंडी टाकून घेते. ऑलरेडी खूप लेट झाला भेंडी कापता कापता. लोखंडी कढई ठेवलेली आहे मस्तपैकी. भेंडीची रेसिपी काय दाखवत नाही मी, सगळ्यांना भेंडी करतात तशी तर येतेच आणि नसेल तर मग लोखंडी कढईमधली भेंडी कशी करायची छान, तर त्याची शॉर्टसुद्धा आहे, तुम्ही ती जाऊन बघू शकता. चला आता सध्या तरी भे भेंडीची भाजी टाकते आणि भेटते तुम्हाला. सिद्धूचं इथे खेळणं चालू आहे मस्तपैकी, गाणं चालू आहे. है ना सिद्धू, का खेळतो माझ्या बाळ, का खेळतो माझ्या बाळ? वॉकिंग वॉकिंग करत होता, वॉकिंग वॉकिंग करत होता बाळ, वॉकिंग वॉकिंग करतो. शनोला शेक हँड कर, शेक हँड, शेक हँड. हा नाही तो वाला शेक हँड. Thank you. माझं बाळ आहे, ओलूश गोली आहे गोली. भेंडीला दिली आहे सोप्या सोप्या पद्धतीमध्ये पटकन फोडणी. झाकण ठेवते तिला आता, शिजवून देते छानपैकी.
आणि इथे बघा कोण येऊन बसलंय. कसं काम काढायचं मम्माने, कसं काम काढायचं मम्माने, नाही करायचं काम, ना करायचं काम मम्माने, ना करायचं. सिद्धू गेली का आलं? आणि आज ऑफिसमधून येताना हे कांदे घेऊन आलेत. आज कांद्याचा टेम्पो होता. शंभर शंभर रुपयाला सहा किलो कांदे आणि छान मोठे मोठे कांदे आहेत, बघू शकता तुम्ही, सुके कांदे आहेत एकदम. भेंडीची भाजी सुद्धा झालेली आहे छानपैकी. आणि आता दोन भाकऱ्या टाकते आणि मग जेवायला घेऊ आम्ही. हे पण आलेले आहेत कामावरून. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा काय वाटला, शेवग्याचं शेंगाचं कालवण दाखवलं आणि छोटे मोठं बाकीचं असंच तुमच्याशी बोलणं झालं. तर आजचा ब्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.